रेट दाखवलेला आहे 4,500, 5,000, 6,000 रुपये पर स्क्वेअर मीटर, पण ॲक्च्युली 20 ते 25 हजार रुपये त्याच्यापेक्षा जास्त किमतीने हे प्लॉट विकला जात आहेत. सर्व प्लॉटमध्ये दलालांचा भस्मासूर उभा झालेला आहे. दलाल लोकांच्याकडनं तुम्हाला प्लॉट मिळतो. MIDCमध्ये आत्तापर्यंत गेल्या 5 ते 10 वर्षात एखाद्याने सरळ अर्ज केला आणि त्याला सहज प्लॉट मिळाला असं कधीही झालेलं नाही आहे. जागा वाटून घेण्यात आलेल्या आहेत. ठराविक लोकांची जागा म्हणजे आमची पूर्वजांची जागा आहे आणि त्याच्यामुळे आमच्याचकडनं हायड्रा घ्यायचा, आमच्याचकडनं फोर्कलिफ्ट घ्यायचं, आमचीच माणसं घ्यायची, लेबर आम्हालाच द्यायचं, रेती आमच्याचकडनं घ्यायचं, दगड आमचंच घ्यायचं. हे सर्व गोष्टी आता चालू झालेल्या आहेत MIDCमध्ये. नाही, आम्ही स्थानिकांच्याचकडनं घेऊ, त्यांना प्राधान्य द्यायला आमची तयारी आहे, परंतु त्यांचे रेट तिप्पट चौपट आहेत. हे 500-500 आणि हजार हजार कोटीच्या कंपन्या आज महाराष्ट्राच्या बाहेर गेलेल्या आहेत. आम्हाला रस्त्यावरती यावं लागेल आता. आणि जर का उद्योजक रस्त्यावरती येत नसेल ना, तर तो काय करेल, तर कंपनी बंद करून बसेल आणि कुठेतरी दुसरीकडे निघून जाईल, पण महाराष्ट्रात तर येणार नाही.
काही दिवसांपूर्वी पुण्याच्या हिंजेवाडी IT पार्कमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी MIDCला त्रास देणाऱ्या, उद्योजकांना त्रास देणाऱ्या काही स्थानिकांना चांगलं झापल्याचा व्हिडिओ समोर आला होता आणि यानंतर अंबरनाथच्या आनंदनगर MIDCत सुद्धा असे प्रकार घडत असल्याचा जो गौप्यस्फोट आहे तो आमा संघटना, जी इथल्या कारखानदारांचं, उद्योजकांचं प्रतिनिधित्व करते, त्यांनी केलेला होता. आणि या पार्श्वभूमीवर आज त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये आमा संघटनेचे अध्यक्ष उमेश तायडे जे माझ्यासोबत आहेत, त्यांनी अनेक महत्त्वाचे मुद्दे जे आहेत त्यांना हात घालत अनेक मोठे गौप्यस्फोट केलेले आहेत. MIDCमध्ये प्लॉटिंगमध्ये कसा भ्रष्टाचार चालतो, स्थानिकांकडून काय त्रास होतो MIDCला आणि या सगळ्यामुळे उद्योग महाराष्ट्राबाहेर जात आहेत असा देखील दावा त्यांनी केलेला आहे, जे महाराष्ट्रासाठी चिंताजनक आहे. आपल्यासोबत उमेश तायडे आहेत, त्यांच्याशी बोलूयात. सर, नेमकी काय चिंता आहे आपल्याला, काय त्रास होतोय, सर्वात पहिले ते सांगा.
असा त्रास असा आहे की सध्या ज्या इंडस्ट्रीला प्लॉट पाहिजेत त्यांना प्लॉट मिळत नाही आहेत. आमच्याकडे प्लॉटिंगच्या बाबतीत इतका मोठा भ्रष्टाचार आहे की इथे प्लॉटचं ॲक्विजिशन व्हायच्या अगोदर काही लोकांना प्लॉट अलॉटमेंट झालेले आहेत. अलॉटमेंट झालेले प्लॉटला 10-10, 12-12 वर्ष इथे रोड नाही मिळालेले, इन्फ्रास्ट्रक्चर नाही मिळालेलं. काही प्लॉट तर असे आहेत की सुमारे 10-10 एकरचा प्लॉट दिलेले आहेत काही चांगल्या कंपन्यांना, जसं फाईन ऑर्गॅनिक कंपनी, 500-500 कोटीची इन्व्हेस्टमेंट गेले 10 ते 12 वर्ष अडकून आहे, कारण त्यांना पोझिशन पण नाही दिलेलं. आपल्याकडे प्लॉटिंगचं असं झालेलं आहे की रेट दाखवलेला आहे 4,500, 5,000, 6,000 रुपये पर स्क्वेअर मीटर, पण ॲक्च्युली 20 ते 25 हजार रुपये त्याच्यापेक्षा जास्त किमतीने हे प्लॉट विकला जात आहेत. आणि हे सर्व प्लॉटमध्ये दलालांचा भस्मासूर उभा झालेला आहे. दलाल लोकांच्याकडनं तुम्हाला प्लॉट मिळतो. MIDCमध्ये आत्तापर्यंत गेल्या 5 ते 10 वर्षात एखाद्याने सरळ अर्ज केला आणि त्याला सहज प्लॉट मिळाला असं कधीही झालेलं नाही आहे. त्याच्यामुळे उद्योजकांच्यापेक्षा इथले प्लॉट दलालांना दिण्यात आलेले आहेत.
असंही काही ठिकाणी आता आपण उल्लेख केला त्याप्रमाणे की काही ठिकाणच्या ज्या जमिनी असतात स्थानिक ग्रामस्थांच्या, ते MIDC ताब्यातसुद्धा घेत नाही आणि प्रत्यक्षात त्या विकलेल्यासुद्धा असतात कारखानदारांना, असे प्रकार आहेत का?
असे आहेत ना, MIDCच्याकडे प्लॉट ॲक्विजिशन नाही झालेलं तरी पण त्या जमिनी या विकल्या गेलेल्या आहेत.
आणि मग त्या प्लॉटवर कारखाना उभा करण्यासाठी उद्योजक जातात तेव्हा क्लॅशेस होतात किंवा
नाही होत. त्या जमिनी कारखानदारांना देण्यात येतात. तिथे उद्योजक जेव्हा जातो तेव्हा स्थानिक मग दाखवतात की हे आमचे असे इश्यू आहेत, त्याच्यामुळे तिथे उद्योगच उभारत नाही आहे. आणि तो उद्योग बिचारा जाईल कुठे, त्यांनी पैसे तर भरून ठेवलेले आहेत MIDCमध्ये. आणि त्याला MIDCकडनं अत्यंत वागणूक अशी मिळते की बाबा आता सध्या आमच्या हातात काय नाही आहे, एक कोर्टात केस चालू आहे, मग झाल्यावरती आम्ही बघू.
तुम्ही फाईन ऑर्गॅनिक कंपनी सांगितली पाले MIDCमध्ये कधी या कंपनीला जमीन मिळाली होती, किती जमीन मिळाली होती आणि किती कोटींची गुंतवणूक त्यांनी केली होती आणि सध्या त्या कंपनीचा स्टेटस काय, कुठे गेलेत ते?
सुमारे 10 एकर जमीन म्हणजे 40,000 स्क्वेअर मीटर प्लॉट त्यांना देण्यात आलेला होता. त्यावेळेस त्या प्लॉटची किंमत ऑलमोस्ट 20-25 कोटीच्या दरम्यान असेल. त्यांनी ते पैसे MIDC संपूर्ण पैसे भरलेले आहेत त्यांनी, परंतु त्यांना अजूनही पझेशनही झालेलं नाही आहे. त्यांची इन्व्हेस्टमेंट सुमारे 500 कोटी रुपयांची आहे. शेवटी ती इंडस्ट्री इथे न येण्यामुळे आता ती इंडस्ट्री कुठे कुठे बाहेर पण गेलेली आहेत. त्यांनी बाहेर म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर कंपन्या ती गेलेली आहे.
आपण अजून एक उल्लेख केलात की दलालांचा सुळसुळाट झाला आहे. किती कोटी रुपयांचा इथे लिगल घ्यायला गेलो तर प्लॉट असतो आणि प्रत्यक्षात ते किती रुपयांना विकत घ्यावा लागतो, किती किंमत होते त्याची,
ॲक्च्युली मार्केटचा रेट आता MIDCने ठेवलेला आहे 7,000 ते 7,500 रुपये पर स्क्वेअर मीटर, परंतु कोणताही प्लॉट 25 ते 30 हजार रुपये स्क्वेअर मीटरच्या खाली मिळालेला नाही आहे.
म्हणजे किती कॉस्ट होते,
सुमारे 5 पट किंमत घेतल्या जाते इथे.
टोटल कॉस्ट किती होते प्लॉटची,
टोटल कॉस्ट आता प्लॉटची बघा, समजा आता आम्ही एक साधं उदाहरण घेतलं, 1000 स्क्वेअर मीटरचा का प्लॉट घेतला तर तो मला भेटला पाहिजे साधारणपणे 75 एक लाखात. तो आता म्हणजे अत्यंत स्वस्तात तो मिळाला पाहिजे, पण त्याची जी किंमत आहे ना ती सुमारे 5 पट 1000 स्क्वेअर मीटरच्या प्लॉटला आम्हाला तिथे 2.5 ते 3 कोटी रुपये द्यावे लागत आहेत. वेरस तो प्लॉट ॲक्च्युली 60 ते 70 हजार रुपयात, 60 ते 70 लाखात मिळाला पाहिजे.
कोण हे मधले पैसे कोण कुठे जातात मग?
सर, इथे कन्सल्टन्सी सर्व्हिसेस चालू झालेल्या आहेत. आपल्याकडे आजकाल नवीन सिस्टीम आहे, हायफाय फंड आहे, तो युरोपियन फंड आहे की प्रत्येक गोष्ट थ्रू कन्सल्टंट करायचं. तर कन्सल्टंट लोक हे पैसे घेतात आणि ऑफकोर्स मग त्याचं वाटप रीतसर होत असेल पुढे.
पण या कन्सल्टंटच्या माध्यमातून तुम्ही जर प्लॉटची मागणी केली नाही किंवा प्रोसिजर नाही केली तर तुम्हाला प्लॉट मिळतच नाही MIDCकडून.
गेल्या 5 ते 10 वर्षात MIDCने दाखवावं की एक तरी माणसाला प्लॉट सरळ मिळालेला आहे. अनलेस अँटिल कन्सल्टंट जिथे नाही आहे तोपर्यंत त्याला प्लॉटच नाही मिळालेला.
आपण आणखी एक उल्लेख केलात पत्रकार परिषदेत की स्थानिकांचा त्रास, जसं अजित पवार हिंजेवाडीमध्ये बोलले होते की कारखानदारांना त्रास देऊ नका, इथे नेमका काय त्रास आहे,
इथेही तेच झालेले आहे, जागा वाटून घेण्यात आलेल्या आहेत. ठराविक लोकांची जागा म्हणजे आमची पूर्वजांची जागा आहे आणि त्याच्यामुळे आमच्याचकडनं हायड्रा घ्यायचा, आमच्याचकडनं फोकलिफ्ट घ्यायचं, आमचीच माणसं घ्यायची, लेबर आम्हालाच द्यायचं, रेती आमच्याचकडनं घ्यायचं, दगड आमचंच घ्यायचं, हे सर्व गोष्टी आता चालू झालेल्या आहेत MIDCमध्ये.
याचा काय त्रास होतो कारखानदारांना मग?
याचा त्रास असा झालेला आहे की जेव्हा आता 600 रुपये तासाने हायड्रा व्हायची, तो आता हायड्राची किंमत 1000 आणि 1200 रुपये चालू झालेले आहे. हे सगळे डबल किमती चालू झाले आहेत. ट्रान्सपोर्ट यांच्याचकडनं घ्यायचं आहे. जर का मला आता बदलापूरला मटेरियल पाठवायचं असेल तर ते मला 500 रुपये द्यायला पाहिजे, तिथे आता 1500 रुपये द्यावे लागत आहेत. त्याच्यामुळे हे सर्व कॉस्टिंग हे परवडत नाही आहे MIDCला.
म्हणजे सगळं साहित्य स्थानिकांकडनं घ्यायचं आणि ते ज्या दराने देतील मार्केट रेटपेक्षा डबल किंवा टिबल त्याच रेटने घ्यायचं.
आम्ही सांगतो मार्केट रेटनी द्या, हरकत नाही, आम्ही स्थानिकांच्याचकडनं घेऊ, त्यांना प्राधान्य द्यायला आमची तयारी आहे, परंतु त्यांचे रेट तिप्पट चौपट आहेत आणि त्याच्यामुळे ते परवडत नाही आहेत आम्हाला.
या सगळ्यामुळे काय फटका बसतो MIDCला आता?
फटका म्हणजे असं झालेलं आहे की आज इथे इंडस्ट्रीचे लोक आहेत ना, की त्यांना असं वाटायला लागलं की इथे इंडस्ट्री का टाकायची, बरेचसे लोक बाहेर निघून गेले तिथे. आज तुम्हाला सांगितलं आश्चर्य वाटेल की मोठ्या कंपन्या जसं मेलॉक स्पेशालिटी केमिकल्स आहे, विस्वात केमिकल आहे, फेरिंग आहे, हे 500-500 आणि हजार हजार कोटीच्या कंपन्या आज महाराष्ट्राच्या बाहेर गेलेल्या आहेत, गुजरातमध्ये गेलेल्या आहेत, तेलंगणाला गेलेल्या आहेत.
अंबरनाथमध्ये काय मग आता आनंदनगरला त्यांचं?
आनंदनगरला त्यांचे फॅक्टरी आहेत, पण ते आता नावाला चालवले आहेत, त्यांचं एक्सपान्शनच नाही आहे इथे, काही एक्सपान्शन नाही आहे, ते त्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंटच करत नाही आहेत.
मग याच्यामुळे साहजिकच रोजगारसुद्धा कमी झाला आहे.
प्रश्नच नाही आहे. ज्या कंपनीत आज 100-200 लोकांचा रोजगार आहे तिथे 600 झाला असता, तो आज रोजगार कमी झालेला आहे आपल्याकडे.
आपण म्हणालात की सरकार गुंतवणूक करते किंवा बाहेरून गुंतवणूक येते 50,000 कोटी वर्षाला असे दावे करते.
सर 50,000 कोटी 60,000 कोटी दर वर्षाला येतात म्हणून आमचे सगळे म्हणतात, मुख्यमंत्री म्हणतात, सगळेच म्हणतात. या अर्थी गेल्या 5 वर्षात 2.5 ते 3 लाख कोटी आला पाहिजे. त्या मानाने तुम्ही फक्त एक करा की तेवढा GST वाढला का बघा फक्त महाराष्ट्र शासनाचा, मग तुम्हाला समजेल की ॲक्च्युली इन्व्हेस्टमेंट किती आली. कारण ॲक्च्युली इन्व्हेस्टमेंट जेव्हा येते तेव्हा त्याच्या पर्सेंटेज टर्नओव्हर वाढतो आणि त्यावेळेस त्याचं GSTचं प्रमाण वाढतं, तेवढं प्रमाण महाराष्ट्रात वाढतं की तेवढं बघा.
आज हा त्रास कुठेतरी असह्य झाला म्हणून आपण पत्रकार परिषद घेऊन हे सगळे मुद्दे समोर आणले. त्याच्या पुढची आपली काय भूमिका आणि मागणी काय?
आम्ही बरेच मुद्दे मांडलेले आहेत तुमच्याकडे. आम्ही MIDC, MSEDCL, dish डिपार्टमेंटचे सेफ्टी ऑडिटचे इश्यू असे बरेच मुद्दे मांडलेत. माझ्या मते खरंच मी आनंद वाटेल की हे सगळे मुद्दे असते असते आपले सरकारपर्यंत तुमच्या माध्यमातून तुम्ही पोहोचवणारच. आमची मागणी सरळ आहे, जर का आता ह्या सगळ्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आज आम्ही एवढे त्रासलेलो आहोत की प्रथम तर आम्हाला रस्त्यावरती यावं लागेल. आता उद्योजक रस्त्यावरती येणं ही फार चुकीची गोष्ट आहे. आज आमच्याकडे 50 ते 60 हजार कामगार आहेत, सुमारे 1200 ते 1400 उद्योजक आहेत, पण त्यांना रस्त्यावरती येण्याशिवाय पर्याय लागणार नाही. आणि जर का उद्योजक रस्त्यावरती येत नसेल ना, तर तो काय करेल, तर कंपनी बंद करून बसेल आणि कुठेतरी दुसरीकडे निघून जाईल, पण महाराष्ट्रात तर येणार नाही.
धन्यवाद सर बोलल्याबद्दल. तर हे होते ॲडिशनल अंबरनाथ मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन म्हणजेच आमा संघटनेचे अध्यक्ष उमेश तायडे, ज्यांनी स्पष्टपणे इशारा दिलेला आहे की उद्योजकांची जर अशीच पिळवणूक होत राहिली तर उद्योग हे महाराष्ट्राबाहेर जातील. नेहमीच आपण ऐकत आलो आहे, ओरड होत राहते की उद्योग महाराष्ट्राबाहेर जात आहेत, खास करून गुजरातला जात आहेत. परंतु महाराष्ट्रामध्ये जर उद्योगांना अशा पद्धतीने पोषक वातावरण मिळणार नसेल तर मग उद्योजकांनी तरी काय करावं हा देखील सवाल कायम आहे. Ninad Karmarkar, AB Fast News, Ambernath.